विखे पाटलांनी तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही आम्हाला पक्षनिष्ठा शिकवू नका तुमच्याबद्दल बरेच त्यांनी सगळे उदाहरणं दिले आता ते असं आहे की त्यांच्या त्यांचे बाबतीत पंचवीस वर्षामुळे सात वेळा कोलन उड्या मारल्या त्यांनी ते सांगितल्यामुळे रागून काही बोलले असतील एवढं मनावर घेऊ नका तुम्ही वाळूचं धोरण कुठेतरी चुकतंय का आज सामान्य वाळूचं धोरण चुकलेलं आहे नवं धोरण चुकलेलं आहे फसलेलं आहे सर्वसामान्य माणसाचं गाळू मिळत नाही अशी अवस्था आहे त्याच्यामध्ये राजकारण चाललेलं आहे माफिया राजकारण आता करतायत दहशत निर्माण करतायत वाळू विकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि याला सगळं शासकीय संरक्षण आहे ही अत्यंत सहाशे रुपयाने म्हटलं गेलं होतं मात्र आता कुठेतरी तीच जे पाच ब्रास वाळू जवळपास दहा हजार रुपये दिली जाणार आहे आणि वाहतूक खर्च देखील वेगळा दहा हजार रुपये पर्यंत गेलेली असेल तर आश्चर्य कारक आहे म्हणजे गरीब माणसांनी मध्यम वर्गीयांनी घर बांधायचं का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे निवाऱ्याचा गप्पा मोठ्या प्रमाणावर मारल्या जातात परंतु निवाऱ्याकरता आवश्यक मदत मात्र केली जात नाही धोरणातून दहशत वाढवणारे आणि वाळू माफिया वाढवण्याचा कार्यक्रम राज्यामध्ये जोरदारपणे चालू आहे त्याला राजकीय वर्धास्त आहे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे राजकीय वर्त असतं सुद्धा त्याला संगमनेर शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्यांचं जे मंडप आहे तो काढला गेला आणि उद्घाटन केलं गेलं हो। दडपशाही आहे खरं आहे की आंदोलन करत होते तर का काम व्हावं म्हणून कर्मजित मग मी भूमिपूजन केल्याशिवाय काम सुरू करायचं नाही असे आदेश पालकमंत्री देतात त्यांचा मंडप उखडून टाकतात त्यांना उस्लिम तुरुंगात टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात हे काही लोकशाहीचं मार्गाने चाललेली गोष्ट नाही आणि अशी दहशत आणि दादागिरी हा वातावरण कायम नाही राहिलेलं आहे सगळे पक्षी आम्ही राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन एकमेकांशी चांगले समोर ठेवतो दुर्दैवाने ही जी घुसखोरी होती आहे भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांकडून विशेषतः आमच्या मंत्र्यांकडून ही दुर्दैवी आहे